SCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. SCN न्यूजवर नवीन असाल तर SCN न्यूजला सबस्क्राईबर करा. चला तर पाहूया आजची विशेष बातमी. गुरुकुंज मोझरी येथील गुरुमाऊली अच्युत महाराज संचालित मानवता प्रतिष्ठान दास टेकडी परिसर गुरुकुंज इथे ठीक 45 वर्षापूर्वी महाराष्ट्रातील पहिले सरस्वती मंदिर प्रस्थापित झाले आहे. संत अच्युत महाराजांनी प्राणप्रतिष्ठान केलेल्या या सरस्वती मातेच्या शक्तिपीठावर तिसऱ्यांदा विद्यारंभ संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित आचार्य संत गुरु श्री संत सचिनदेव महाराज उपस्थित होते. काय म्हणाले बघा SCN न्यूजवर.
की जय, सरस्वती माता की जय. वंदनीय गुरुमाऊली संत श्रेष्ठ अच्युत महाराज यांनी स्थापन केलेल्या 45 वर्षापूर्वी महाराष्ट्रातील पहिलं सरस्वती मंदिर आपल्या गुरुकुंज मोझरीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधी मंदिर, समाधी भूमीमध्ये हे स्थापन केलं गेलेलं आहे. तसं भारतातलं सरस्वती मंदिर आपण जर बघितलं, ते बासरला आहे, परंतु महाराष्ट्रातलं पहिलं सरस्वती मंदिर हे संत अच्युत महाराजांनी या ठिकाणी बांधलेलं आहे. त्याचा उद्देश एकच आहे की बालमुकुंद मनसा स्मरामी, आपल्या मुलांना सुसंस्काराने घडवणे, सत्यज्ञानाची आणि त्या ठिकाणी विद्येची शृंखला त्यांच्यामध्ये निर्माण करणे हा या सरस्वती मंदिराचा एकमेव उद्देश आहे. कारण सरस्वती ही विद्येची देवता आहे, सरस्वती ही वाणीची देवता आहे. म्हणून स्वामी विवेकानंदांचं जसं म्हणणं होतं की to have a children is not the mere certificate to be a mother or father. नुसते बालबच्चे पैदा करणे म्हणजे काही त्या ठिकाणी तुमच्या आमच्या जीविताची पूर्णता नाही, ते तर रस्त्यावरचे प्राणी सुद्धा निर्माण करतात. आणि म्हणून आपल्या मुलाला सद्गुण, सदाचार, सत्प्रवृत्ती, सुसंस्काराने सुशोभित करण्याचं एक शक्तिपीठ या सरस्वती मंदिराच्या माध्यमातून जर कोणी निर्माण केलं असेल तर त्या महात्म्याचं नाव श्री संत अच्युत महाराज आहे. गडे हो, आजपर्यंत या सरस्वती मंदिरामध्ये हा आज तिसरा विद्यारंभ संस्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पहिल्या विद्यारंभ संस्काराची सुरुवात आचार्य सद्गुरू देवनाथ पीठाधीश अंजनगाव सुर्जीच्या सद्गुरू जितेंद्रनाथ महाराजांच्या हस्ते त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आदरणीय श्री संत सखुमाता त्याला उपस्थित होत्या. अनेक साधू संतांच्या उपस्थितीत पहिल्या विद्यारंभ संस्काराची आणि 58 मुलांची उपस्थिती आणि त्यांच्या आईवडिलांची उपस्थिती होती. दुसरा विद्यारंभ संस्कार झाला त्यावेळेला विश्वशांतीधाम येळाकेळी चे प्रमुख संत श्रेष्ठ सद्गुरू सयाजी महाराज यांच्या उपस्थितीत त्याची दुसरा विद्यारंभ संस्कार संपन्न झाला. त्यावेळेला 55 विद्यार्थी होते, तर आज तिसरा विद्यारंभ संस्कार संपन्न होत आहे, याचा आम्हाला फार आनंद वाटतोय. हे दुसरं तिसरं काही नसून संत अच्युत महाराजांच्या कृपेचा आविष्कार आहे. आणि आज तिसऱ्या विद्यारंभ संस्काराला सुद्धा 15 विद्यार्थी आणि त्यांचे आई वडील या ठिकाणी उपस्थित होते आणि उत्तम रीतीने तो विद्यारंभ संस्कार पार पडलेला आहे. असाच विद्यारंभ संस्कार हा सरस्वती मातेच्या, राष्ट्रसंतांच्या आणि संत अच्युत महाराजांच्या कृपा आशीर्वादाने पुढेही पार पडत राहो अशी संत आणि भगवती मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि शब्दांना विराम देतो.
जय गुरुदेव. इथे गुरुकुंज मोझरीला आज विद्यारंभ कार्यक्रम सरस्वती मंदिरात आयोजित केला आहे. अतिशय चांगल्या रीतीने या मंदिरात आतापर्यंत 2 कार्यक्रम असेच होऊन गेले. हा तिसरा कार्यक्रम आहे. वर्षातून 6 वेळा आपण असे कार्यक्रम घेतो आणि त्यात जे लहान मुलं असतात त्यांची विद्या सुरू व्हायची असते, 6 वर्षाचे, 5 वर्षाचे, 4 वर्षाचे, अशा मुलांना आपण त्यांचा हा विद्यारंभ कार्यक्रम आयोजित करतो त्यांच्यासाठी. हा अतिशय उपयुक्त कार्यक्रम आहे. आपल्याला जे संस्कार आहेत ते फार महत्वाचे आहेत. आजकाल संस्कार विसरून गेलेली आहे आपली आपली संस्कृती आणि म्हणून संस्काराचं महत्व दिवसेंदिवस चांगलं लोकांना पटावं या दृष्टिकोनातून हे सरस्वती मंदिराचा कार्यक्रम फार उपयुक्त ठरेल असं मला वाटतं. आणि पुढे आई बापांना, त्यांच्या पालकांना जरूर वाटत राहील की आपण कुठल्या गोष्टीला मुकलो नाही पाहिजे. आपल्याला जे जे मिळत आहे त्याचा आपण पूर्ण पूर्ण सगळा हे उपयोग करून घेतला पाहिजे. आणि ते आजकाल मुलांचं पाहता, व्यसनाधीन मुलं पाहता, आता सरकार किती करणार या गोष्टीचं? सरकार सरकार आपल्या परीने करते आहे. सरकार व्यसनाविरुद्ध विरोधी कायदे आणते आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण तरी मुलं याकडे वळू नयेत म्हणून संस्कार हा अतिशय महत्वाचा विधी आपल्या सगळ्या हिंदू संस्कृतीमध्ये सांगितला आहे. आणि त्या दृष्टीने सरस्वती मंदिर जे जे काही कार्य करत आहे ते फार फार चांगलं कार्य करत आहे. याचा नक्कीच आपल्या आपल्या सगळ्यांना फायदा होईल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
सरस्वती मंदिर मानवता प्रतिष्ठान याच्या प्रांगणामध्ये आपण उभे आहोत आणि विशेष म्हणजे आज विद्यारंभ संस्कार असा एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातला आहे. आणि यामध्ये मुलं जे असतात, लहान मुलं, त्यांच्याकडून विद्येचा आरंभ करण्याची एक आपले भारतीय संस्कृतीमधील खूप जुनी परंपरा आहे आणि त्या परंपरेच्या अंतर्गत या ठिकाणी मुलं पहिलं अक्षर ज्याला म्हणतो ते गिरवतात. आणि खरोखरच फार मोठी गोष्ट आहे की एखादी मोठं एक शिक्षण सुरू करण्याकरता ज्यावेळी आपण देवाचं नाव घेऊन सरस्वतीचं पूजन करून शिक्षण सुरू करतो तेव्हा यश हे निश्चितपणे मिळणार आहे. आणि <clears throat> या ठिकाणी विद्येची जी महती आहे ती देखील मुलांना सांगण्यात येते. विद्येची महती आपल्याला सर्वांना कल्पना आहे की विद्या जर नसेल तर खूप मोठे प्रश्न निर्माण होतात आणि विद्या मिळवण्यासाठी नम्रता असणे खूप आवश्यक आहे. नम्रता आणि विद्या ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि सरस्वती मातेला वंदन करून आपण नम्रता जीवनामध्ये अंगीकारणे हा देखील आपला उद्देश आहे. आणि त्यानंतर सरस्वती आपल्याला निश्चितपणे आशीर्वाद देते आणि विद्यार्थ्यांनी, आपल्या ह्या लहानग्या विद्यार्थ्यांनी भारत देशाची पुढे जाऊन सेवा करावी, अतिशय सुंदर असे इथिकल वागणूक ठेवावी आणि भारत सुखी समृद्ध आणि पूर्वीसारखा फार मोठा देश निर्माण होईल. आणि याकरता हे भारतीय संस्कृतीतील एक छोटे छोटे जे सुंदर असे कार्यक्रम असतात ते विदर्भामध्ये सरस्वती मंदिर येथे होत असतात आणि निश्चितपणे सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय गुरुदेव.
नमस्कार. आज आम्ही मोझरीमध्ये सरस्वती मंदिरामध्ये विद्यारंभ कार्यक्रमाला आलो आहोत. हे मंदिर फार छान आहे, परिसर सुंदर आहे आणि इथे मुख्य म्हणजे अक्षर पासून सुरुवात होऊ शकते. जेव्हा मुलं लहान असतात त्यांना विद्येला सुरुवात करायची आहे तर हे मंदिर त्यासाठी फार चांगलं आहे. आणि हे मला वाटतं आपण गर्भधारणेपासूनच याची सुरुवात करू शकतो. त्याच्यामुळे गर्भवती महिलेने इथे एकदा तरी यावं आणि इथले जे संस्कार आहेत या मंदिरामध्ये होणारे ते आत्मसात करावे. इथली पूजा अर्चा, श्लोक, आरती, भजन हे सगळे आत्मसात करून गर्भापर्यंत पोचले तर इथूनच विद्येला सुरुवात होऊ शकते असं मला वाटतं. आणि पुढे पण जेव्हा मुलांचं पहिलं अक्षर त्यांना गिरवायचं असेल त्यावेळी इथून सुरुवात करावी, म्हणजे भविष्यामध्ये त्यांची विद्येमध्ये भरभराट होईल अशी मी अपेक्षा करते आणि अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
परमपूज्य श्री गुरुदेव, चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती, आजच्या या तिसरा विद्यारंभ संस्कारांतर्गत संपन्न झालेल्या कार्यक्रमामध्ये बरीचशी बालगोपाल मंडळी आपल्या आईवडिलांसोबत आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाली. अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाला विशेषतः श्री संत सचिनदेव महाराज यांनी आजच्या या विद्यारंभ संस्काराचं पौरोहित्य करून सर्व मुलांना या अक्षरपाटीचं लेखन करून घेतलं. यासोबतच आजच्या कार्यक्रमाला विशेषतः उपस्थित श्री संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वाधिकारी सरचिटणीस आदरणीय बोथे गुरुजी या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचबरोबर मानवता प्रतिष्ठान करता भरघोस अशी देणगी देऊन आजच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर श्रीकांतजी देशमुख अमरावती यांची सुद्धा उपस्थिती लाभली. ते सहपत्नीक आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. यासोबतच श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलचे सन्माननीय सचिव आदरणीय सागरजी पासेबंद, त्यासोबतच संपदाताई पासेबंद या सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. या कार्यक्रमाकरता प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी अतिशय मेहनत घेऊन या कार्यक्रमाला त्यांनी सहकार्य केलं आणि जवळपास 100-150 लोकांचा आजचा हा जनसमुदाय अक्षरारंभ या तिसऱ्या कार्यक्रमाकरता संपन्न झाला आणि याकरता प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकाऱ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं, मान्यवर मंडळींचं मी ऋणी आहे. आणि श्री संत अच्युत महाराजांनी हे लावलेलं रोपटं कशा प्रकारे आपल्याला चांगलं करता येईल या दृष्टिकोनात.
ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्यांच्या कृपा आशीर्वादाने श्री संत अच्युत महाराज आणि अच्युत महाराजांचे कृपांकित श्री संत सचिनदेव महाराज यांच्या कृपा प्रेरणेने आज तिसरा विद्यारंभ संस्कार इथे पार पडलेला आहे. भारतामध्ये एकमेव ठिकाण असं आहे की बासर कर्नाटकाच्या बॉर्डरवर सरस्वती मातेचं मंदिर आहे, त्या ठिकाणी हा विद्यारंभ संस्कार होतो. ते आम्ही सर्व संचालक मंडळ तिथे एक वेळा गेलो, पाहिलं आणि तो संस्कार इतक्या लांब आपल्या इथले लोक तिथे जाऊ शकत नाही या कल्पनेतून सचिनदेव महाराज यांनी तो संस्कार इथे व्हावा या कल्पनेतून इथे आम्ही तो विद्यारंभ संस्कार चालू केला. हा पहिला आणि दुसऱ्याला जवळजवळ 155 विद्यार्थ्यांनी यात भाग घेतला. आजही पण 20 लोकांनी इथे भाग घेतला. आणि हा विद्यारंभ संस्कार एक बुद्धीची देवता मा सरस्वती माता ही आहे आणि याचा उत्तर लावले वेल त्याचा वेलू गेला गगनावर, हे छोटंसं वेल मानवता प्रतिष्ठान या रूपाने त्यावेळेला <clears throat> doctor Rashid sir यांनी इथे अच्युत महाराजांच्या कृपा आशीर्वादाने इथे अच्युत महाराजांनी सांगितलं की माझं नामदेव पायरीसारखं इथं काहीतरी वास्तव्य असावं या कल्पनेतून इथे जागा आपल्याला अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाने दिली आणि त्याचं आज एवढा मोठा वेल निर्माण झाला. आणि आज तिसरा विद्यारंभ संस्कारामध्ये सुद्धा भरपूर असे लोक त्या इथे आलेत आणि थोर मोठे इथे आलेत. या कार्यक्रमाला अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस बोथेदादा सचिनदेव महाराज, मानसरोग तज्ज्ञ श्रीकांतजी देशमुख इतर सर्व मान्यवर या ठिकाणी होते. विशेषतः पालक आणि पाल्य या ठिकाणी होते. सरस्वती मातेच्या कृपा आशीर्वादींनी त्यांचा मोठा संस्कार इथे ब्राह्मणाच्या वेदोपचार मंत्रांनी इथे संपन्न झाला. इतके बोलून मी माझ्या वाणीला इथे विराम देतो.